किंमत येते का? व्हिडिओ काय एखादा?
जेजुरी पोलीस स्टेशनला एक गुन्हा घडला होता 657/24 भादवी 379 34 421 प्रमाणे. या गुन्ह्यामध्ये आपल्या जेजुरी पोलीस हद्दीमधून दोन दुभती जनावरं चोरीला गेली होती. त्या गुन्ह्याचा तपास आमचे सहाय्यक आमचे पोलीस हवालदार तात्यासाहेब खाडे यांच्यावर होता. तर आम्हाला बातमीदाराकडून बातमी मिळाली की आज या गुन्ह्यातील गायी या बारामती तालुक्यामध्ये आहेत. त्याप्रमाणे आमच्या हवालदार यांनी तपास केला. सगळे आम्ही CDR वगैरे बघितले, यांचं डम डाटा काढला होता. तर डम डाटाच्या अनुषंगाने आम्हाला यांचं सगळं माहिती बारामती तालुक्यात असल्याचं कळालं. तर आम्ही पहिला आरोपी सागर गलांडे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून ह्या गाया कुठे विकल्या, त्यातले म्हणजे दलाल कोण आहे हे सगळं कळालं. त्याप्रमाणे आम्ही त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यामुळे इतर अजून दोन गायी आम्हाला मिळाल्या, ते वेगवेगळ्या आरोपींकडे होत्या. त्यांची नावं रवींद्र ठकसेन याच्याकडे होते. त्याच्याकडून आम्ही त्या गाया रिकवर केल्या. त्याप्रमाणे ज्या गायांची वाहतूक करण्यासाठी जे पिकअप वापरला होता तो आम्ही गुन्ह्याच्या कामी जप्त केलेला आहे. त्या गुन्ह्यातील ज्या चोरल्या गेल्या गायी, त्या दोन्ही गायी आम्ही आज पोलिसांना आणलेल्या आहेत. ते पुढील देखभालीसाठी आम्ही शेतकऱ्यांना ताब्यात देत आहोत. सदरच्या गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी भोरीबाळ सासवड यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे यांनी केलेला आहे. तर आम्ही पुढील अजून या आरोपीकडून, या आरोपी सराईत आरोपी आहेत, यांच्यावर बारामती तालुक्यामध्ये 10 ते 12 गुन्हे दाखल आहेत, फलटणमध्ये गुन्हे दाखल आहेत. यांचा तपास आम्ही सातारा, फलटण, बारामती इथे केलेला आहे. तर यांच्यावर आधी अजून काही गुन्हे उपलब्ध होत त्याप्रमाणे सदर आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. अजून पुढील गुन्ह्यांचा तपास करत आहोत.